पालघर जिल्ह्यातील बोईसर परिसर पुन्हा एकदा औद्योगिक कचऱ्याच्या बेकायदेशीर विल्हेवाटीमुळे चर्चेत आलाय. सरावली खाडी परिसरातील पंचाळी स्मशानभूमीजवळ टाकण्यात आलेला घनकचरा पोलिसांच्या तपासांती समोर आलाय. या प्रकरणी तारापूर औद्योगिक क्षेत्रातील Standard Greases and Gear Specialist Private Limited या कारखान्याच्या दोन सुपरवायझरवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. भावेश उपेंद्र सिंग आणि आशिष उपेंद्र मिश्रा यांच्यावर भारतीय दंड संहितेच्या कलमान्वये बोईसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पर्यावरणाशी खेळणाऱ्या अशा घटनांवर कडक कारवाई होण्याची जनतेने मागणी केली आहे. मात्र सद्यस्थितीत हा कचरा त्याच ठिकाणी अजूनपर्यंत सर्वत्र ग्रीस केमिकल असून हा कचरा कधी उचलणार असा प्रश्न निर्माण झाला असून हा कचरा कंपनीसह प्रदूषण नियंत्रण मंडळाची जबाबदारी आहे.
दोन महिन्यापूर्वी पंचाळीजवळ स्टँडर्ड ग्रीस कंपनीच्या नावाने त्या ठिकाणी कचरा टाकलेला आहे आणि पोलीस स्टेशनला त्या संदर्भात गुन्हा दाखल झालेला आहे आणि गुन्हा दाखल होत असताना स्टँडर्ड कंपनीचं नाव समोर आलेलं आहे आणि तो कचरा त्या ठिकाणी जाळला जात होता आणि संपूर्ण कचरा हा केमिकलयुक्त आहे हे तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. आणि असं असताना तारापूर एम पी सी बीचे अधिकारी त्या ठिकाणी सिंग म्हणून आहे, त्याला तिथे का ठेवलेलं आहे कळत नाही. इतका थर्ड क्लास अधिकारी आहे तो, कुठलीही गोष्ट जबाबदारीने करत नाही आणि त्या ठिकाणी असलेला कचरा हा केमिकलचा आहे आणि केमिकलचा कचरा असल्यामुळे तो काढण्याची जबाबदारी ही पूर्णतः एम पी सी बीची आहे. तो कचरा तिथून काढला पाहिजे आणि काढून तो तळोजाला पाठवला पाहिजे आणि तिथे तो डंप झाला पाहिजे, तिथे त्याच्यावर प्रोसेस होते. तो कचरा त्या ठिकाणी पडू देणं आणि आपली जबाबदारी आपल्या अंगावर झिटकारणं अशा अधिकाऱ्याला तिथे एक मिनटं पण ठेवता कामा नये. मी त्याची तक्रार करणार आहे की अशा अधिकाऱ्यांना आपल्याला का ठेवलेलं आहे आणि तो कचरा पुढील दोन दिवसामध्ये जर उचलला नाही तर त्याविरोधात मी शिवसेनेचा उपनेता म्हणून जरूर ते त्याला जाब विचारेन, त्याच्या विरोधात आंदोलन करेल. आणि यानंतरही M P C B, police station आणि सर्वच शासकीय अधिकाऱ्यांची त्या डिपार्टमेंटची जबाबदारी आहे की तारापूर इंडस्ट्रीचा कचरा कचरा हा तारापूर इंडस्ट्रीच्या बाहेर प्रोसेस न करता टाकलाच कसा जातो आणि कोणाच्या माध्यमातून टाकला जातो. कंपनीवर गुन्हा दाखल होत असताना त्या ठिकाणी ज्याने कचरा टाकलेला आहे त्याचाही शोध घेतला पाहिजे, त्याच्यावरही कारवाई झाली पाहिजे. ती जर यापुढे होणार नसेल तर या सर्व डिपार्टमेंटच्या विरोधात आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.